घोसरवाड इथं ग्रामविस्तार कार्यशाळा, पुरस्कार मिळवण्यासाठी एकत्रित प्रयत्नांचं आवाहन. मौजे घोसरवाड इथं मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामविस्तार कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळेला शिरोळ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी नारायण घोलप व सहाय्यक गटविकास अधिकारी मुकेश सजगानी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना घोलप यांनी सांगितलं की गावाने एकत्रितपणे प्रयत्न केल्यास या अभियानातील योग्य असा पुरस्कार मिळवणं शक्य आहे. गाव पहिल्या क्रमांकावर आणण्यासाठी ग्रामपंचायतीनं नियोजनबद्ध काम करणं आवश्यक असल्याचं त्यांनी नमूद केलं. या अभियानाअंतर्गत विविध स्तरांवर देण्यात येणाऱ्या पुरस्कारांची रक्कम पुढीलप्रमाणे: ग्रामपंचायत तालुका स्तर प्रथम क्रमांक पंधरा लाख रुपये, द्वितीय क्रमांक बारा लाख रुपये, तृतीय क्रमांक आठ लाख रुपये. जिल्हास्तर प्रथम क्रमांक पन्नास लाख रुपये, द्वितीय क्रमांक तीस लाख रुपये, तृतीय क्रमांक वीस लाख रुपये. विभाग स्तर प्रथम क्रमांक एक कोटी, द्वितीय क्रमांक ऐंशी लाख रुपये, तृतीय क्रमांक साठ लाख. राज्यस्तर प्रथम क्रमांक पाच कोटी रुपये, द्वितीय क्रमांक तीन कोटी रुपये, तृतीय क्रमांक दोन कोटी रुपये. या कार्यशाळेला ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका व मदतनीस, अशा आशा सेविका, जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासू कोकणे.